हा आहे भोपळा आणि जो तसा मी प्लेटमध्ये सर्व केला आहे तसा जर मी सर्व केला तर तो खायला कोण नाही म्हणणार आहे. सहसा जर भोपळ्याची भाजी डब्याला किंवा घरात करायची म्हटलं तरी ती आपल्याला नकोशी वाटते, पण तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, खरंच खूप जास्त सोपी आहे. ह्याची जी ग्रेव्ही आहे ती तुम्ही आधी फ्रीजला पण स्टोअर करून ठेवू शकता जर वेळ नसेल तर. बाय the way, हे आमच्या परसबागेतील टमॅटो आहेत जे की पिकले होते. दोन मोठ्या आकाराचे टमॅटो घ्यायचे, कांदा, काही बेसिक खडे मसाले, पांढरे तीळ, अख्खे वेलदोडे आणि काजू आणि शेंगदाणे टाकले. सगळ्यात शेवटी एक चमचा तुपाचा टाकून पाणी टाकलं आणि त्याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या. नंतर भोपळ्याची बारी, त्याची सालं काढून घ्यायची आणि मधला भाग जर कोवळा असेल ना तरच तो गाभा ठेवायचा, नाहीतर असा बाजूला काढून घ्यायचा आणि मोठ्या किसण्याने किसून घ्यायचा. एक म्हणजे एकच उकळी काढून घ्यायची आणि लगेच तो ड्रेन करून घ्यायचा असा आणि एका बर्फाच्या पाण्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा. आता ही जी स्टेप आहे ना ती अजिबातसुद्धा स्किप करू नका, कारण भोपळ्याला ऑलरेडी खूप पाणी सुटतं, त्यातलं सगळं पाणी असं बाजूला काढून घ्यायचं. एक मोठा बटाटा जो असतो त्याची सालं काढली, तो पण किसून घेतला आणि स्वच्छ धुवून घेऊन याच्यामध्ये ॲड केला. एक छोट्या आकाराचा कांदा ॲड करायचा, हिरवी मिरची आणि बाकी मी कुठलाच मसाला वापरला नाही आहे, फक्त हिंग याच्यामध्ये टाकलं आहे. कोथिंबीर टाकायची आणि त्याचे कोफ्ते बनवून घ्यायचे. कोफ्ते करत असताना सुद्धा कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे आपण बाइंडिंगला त्याच्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे, तुम्ही बेसन पीठसुद्धा टाकू शकता, त्याला खूप पाणी सुटतं, ते बाजूला करून करून कोफ्ते डीप फ्राय करून घ्यायचे. तोपर्यंत इथं आपलं वाटण जे आहे ना ते सुद्धा शिजलेलं असतं. त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची टाकायची आणि ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. गाळून म्हणजे गाळूनच आपल्याला ती जी ग्रेव्ही आहे ना ती घ्यायची. सगळ्यात आधी तर तूप आणि बारीक चिरलेलं लसूण मी या कढईमध्ये टाक कुकरमध्ये टाकला होता. आता ग्रेव्ही जी आहे ना ती आधीच आपण कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची काही गरज पडत नाही. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम ॲड करायचे. गॅस लगेच बंद करायचा फ्रेश क्रीम ॲड केल्यानंतर एका मिनिटभरामध्ये, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि जेवायच्या टायमिंगला कोफ्ते आणि वरतून ग्रेव्ही टाकायची, नाहीतर सगळे कोफ्ते ते त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होतील. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा.